Niphad तालुक्यातील कसबे सुकेणे येथे बुधवारी आठवडे बाजार भरत असतो. बाजारात मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. गेल्या अनेक दिवसांपासून या बाजारामध्ये मोबाईल चोरांचा सुळसुळाट वाढला. या ठिकाणी महागडे मोबाईल बऱ्याच नागरिकांचे चोरीला गेलेत. हे दर बुधवारी वारंवार घडतच असते. महिलांचं मंगळसूत्र सुद्धा बऱ्याच वेळी चोरीला गेले. कुणाचे पैशांचं पाकिट मारले जातात. गर्दीचा फायदा चोरटे घेत असून नागरिक त्रस्त झालेत. 10 ते 15 हजार किमतीचे मोबाईल चोरीला जातात. कालच्या बाजारामध्ये कमीत कमी 10 ते 15 मोबाईल चोरीला गेले असून कदाचित बाहेरील चोरट्यांची टोळी दर बुधवारी या ठिकाणी येते अशी चर्चा नागरिकांमध्ये होतीये. नागरिकांनी सुद्धा सतर्क राहावं. कसबे सुकेणे पोलीस यंत्रणेनं जर व्यवस्थित लक्ष दिलं तर कदाचित या चोरट्यांना पकडण्यात यश मिळेल अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. Bureau report, Nashik Mazha news, Niphad.